दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या भांगोभांगी मोती, आई अंबाबाई तुझ्या भांगोभांगी मोती, भक्त लावितो ग कापराच्या ज्योती. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी सोन्याची नथ, आई अंबाबाई तुझी सोन्याची नथ, तुझ्या पूजेला होईल पूर्ण मनोरथ. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबे तुझ्या दंडामध्ये वेडा, आई अंबे तुझ्या दंडामध्ये वेडा, तुझ्या पालखीला बाळ गोपाळांचा मेळा. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, नवसाचे बाळ तुझ्या चरणावर ठेविते. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, पतिदेवा आधी मला येऊ दे मरण. आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबेचा जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे.